जितेंद्र आव्हाड अजितदादावर टीका करताना लायकीत राहावं. आपली लायकी, आपला दर्जा हा महाराष्ट्राला माहीत आहे. त्याचं दर्शन परत आज एकदा तुम्ही महाराष्ट्राला घडवलंय. तुमच्यासारखे नारद पक्षात होते म्हणून आज काका पत्न्या काका पुतण्यामध्ये फूट पडलेली आहे आणि परत एकदा आगीत तेल ओतण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. तुम्ही अजितदादावरती टीका करताना ज्या भाषेचा वापर केला आहे त्याच भाषेत आम्हाला सुद्धा उत्तर देता येऊ शकतं. आज तुम्ही टीका करत असताना तुमचा हात जो थरथरत होता, मला वाटत नाही की तुम्ही शुद्धीत राहून ही टीका केलेली आहे. तुम्ही दादावरती टीका करताना कुठला माल घेतला होता याचा सुद्धा शोध घ्यावा लागेल. आदरणीय दादावरती टीका करताना तुम्ही म्हणालात की दादाला हिंदी इंग्लिश येत नाही, दादा भाषणाच्या वेळी बाथरूममध्ये गे जाऊन लपून बसले होते, तुम्ही काय चैन काढायला गेला होतात? आव्हाड, तुम्हालाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. ह्याच्या पुढे दादावरती जर खालच्या थरावरती टीका केली तर तुम्हाला रस्त्यावर फिरणं अवघड होईल.